नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. शिवसेनेचे कालिना विधानसभा उपप्रमुख उमेश मोरे यांचा वाढदिवस 1 सप्टेंबर 2025 रोजी संभाजी चौक, न्यू मिल्क रोड, कुर्ला पश्चिम, मुंबई 70 175 कालिना विधानसभा या ठिकाणी या विधानसभा क्षेत्राचे उपविभाग प्रमुख उमेश मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याबद्दलची ही बातमी आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. आता बातमी सविस्तर. कालिना विधानसभा उपप्रमुख उमेश मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी या वाढदिवसाला खास उपस्थिती राहून उपविभाग प्रमुख उमेश मोरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी कालिना विधानसभा महिला प्रमुख अश्विनी भोसले, राजामामा साळवे कालिना विधानसभा संघटक, शशिकांत आंबरे कालिना विधानसभा संघटक, संजयभाई तुर्डे माजी नगरसेवक, संतोष वाघमारे कालिना विधानसभा कार्यालय प्रमुख, भारती लखपतानी महिला विधानसभा उपप्रमुख, मीना उमेश मोरे, अक्षत उमेश मोरे, मनीष मोरे उपशाखा प्रमुख, रवींद्र जाधव भाऊजी, तृप्ती मनीष मोरे भाऊजय, रोहित साने आत्तेभाऊ, शुभांगी साने आत्ते भाऊजय, नीलम रवींद्र जाधव बहीण, राणी विनोद उत्तेकर बहीण, मनोज कुमार सिंह मित्र, अविनाश काळे मित्र, दीपू सिंह भाजपा न्यू मिल रोड मंडळ अध्यक्ष, कप्तान रशीद मलिक मा नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भालचंद्र हेमजी विधानसभा सहसमन्वयक, किरण माने शाखा प्रमुख, किशोर नाईक शाखा समन्वयक, गुणवंत दांगट DRV news पत्रकार, चेतन गवारे शिवसैनिक, सागर मयेकर शिवसैनिक आदी मान्यवर कालिना विधानसभा 175 उपविभाग प्रमुख उमेश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदी मान्यवरांनी उपस्थित राहून उमेश मोरे कालिना विधानसभा उपप्रमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलेल्या मान्यवरांनी उपविभाग प्रमुख उमेश मोरे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. ज्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या त्या व्हिडिओचा भाग आपण या व्हिडिओमध्ये आता पुढे पाहू.
तर आपण पाहताय 175 कालिना विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उपविभाग प्रमुख उमेश मोरे यांना या ठिकाणी महिला भगिनींच्या वतीने कुमकुम तिलक लावून त्यांची ओवाळणी या ठिकाणी शिवसेनेच्या महिला भगिनी करत असताना आपण पाहत आहोत. या ठिकाणी उमेश मोरे कालिना विधानसभा उपप्रमुख यांची कुमकुम तिलक लावून त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं महिला भगिनी शिवसेनेच्या पदाधिकारी ओवाळणी करून त्यांचं तोंड गोड करत आहेत. या ठिकाणी आपण पाहताय अनेक महिलांनी उमेश मोरे कालिना विधानसभा उपविभाग प्रमुख यांना वाढदिवसाच्या निमित्त उपस्थित राहून त्यांना कुमकुम तिलक लावून ओवाळणी करून वाढदिवसानिमित्त पेढा भरवून त्यांचं या ठिकाणी औक्षण केलेलं आपण पाहत आहोत. हे आहेत उमेश मोरे कालिना विधानसभा उपविभाग प्रमुख यांचा वाढदिवस 1 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या कुर्ला येथील निवासस्थानी असंख्य पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या उमेश मोरे कालिना विधानसभा उपविभाग प्रमुख यांना शुभेच्छा दिल्या. तो क्षण, तो कार्यक्रम Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहत आहात. असंख्य शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या, महिला पदाधिकारी यांनी उपस्थित राहून आदरणीय उमेश मोरे कालिना विधानसभा मतदारसंघाचे उपविभाग प्रमुख यांना अशा पद्धतीनं असंख्य महिला भगिनींनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ओवाळणी करून त्यांचं वाढदिवसाच्या निमित्त तोंड गोड केलेलं आपण पाहत आहात. त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या निवासस्थानामध्ये अशी कार्यकर्त्यांची प्रचंड अशी गर्दी झालेली आपण पाहत आहात.
माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. दरवर्षी माझा जन्मदिवस 1 सप्टेंबरला येतो आणि तो जन्मदिवस श्रावण महिना, भाद्रपद महिना असा असतो. आणि मी जन्मदिवस नेहमी कुटुंबासोबत कुठेतरी देवदर्शन, आध्यात्मिक असं कुठेतरी दूरवर करत असतो. परंतु आजचा हा जो जन्मदिवस आहे, गौरीपूजन आल्यामुळे माझ्या कुटुंबातल्या महिला पूजनानिमित्तानं त्यांना मूळ घरातच थांबावं लागलं.
म्हणून आजचा कार्यक्रम मला नियोजन म्हणून इथंच घ्यावा लागला. गेले कित्येक वर्ष समाजामध्ये आपण सेवा करत आहोत. वाढदिवस करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ते, आपले मित्रपरिवारांनी इच्छा प्रकट केली असताना पण आपण केला नाही. पण आज हा माझ्यासाठी मोठा योग आहे की संजयभाई तुर्डे आलेत, नितीन मोरे आलेत, राजाभाऊ आलेत, आमच्या अश्विनीताई आलेत, भारतीय जनता पार्टीचे पण पदाधिकारी आलेत, आमचे आमरे साहेब आहेत, किशोर नाईक आहेत, स्वकुटुंब स्वपरिवार. म्हणजे बघा, आपण कित्येक दिवस हा उत्सव करण्यासाठी त्यांना आपला बर्थडे करायला दिला नाही, म्हणून प्रेमापोटी आले असतील. खूप बरं वाटलं. आणि आता हा केक पण जो कापायचा राहिला, त्या <clears throat> माझ्या बहिणी तिकडे अडकलेल्या आहेत. ते आता येतीलच थोड्या वेळामध्ये. आणि त्यांना सुद्धा वेळ झाल्यामुळे मी बोललो 12च्या आधी आपला कार्यक्रम उरकून घेऊया, कारण ते येणारच आहेत. त्यानंतर आम्ही आमच्या मामाच्या घरी गणपतीला जाणार आहोत दर्शनाला. आणि आम्ही वर्षातून त्याच्याकडे गौरीपूजनला सुद्धा आम्ही तिकडेच जातो. आता बहिणी निघाल्या आहेत, प्रवासाला आहेत, पण तेवढ्या वेळात हा कार्यक्रम आपण उरकून घेऊ म्हणून आम्ही ठरवलं. आणि तुमच्या सगळ्याच्या संमतीने, साक्षीने हा माझा आजचा हा जन्मदिवस साजरा होत आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो आणि हा माझा आजचा जन्मदिवस साजरा करतो.
दीपू सिंग, दीपू आजा, दीपू भाई आजा.
येऊ दे ना.
ये ना, ये पुढे.
हो.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हा, तूच काप ना, तूच काप.
या ना भाऊ, या.
ते आहे आहे.
जास्त लोक.
या.
वहिनी.
ताई बोला.
पुन्हा.
नका लावू.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
आता मराठी बोला.
आता तुम्ही
बोला ना.
बोला.
पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमचा उमेश भाऊंचा. पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमचा उमेश भाऊंचा. तुम्ही हसत खेळत राहा, हीच स्वामी चरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. छोटीशी.
आज आपण इथे ज्या ज्या मोठ्या संख्येने जमलो आहे, खरं सांगू का, आज आम्ही सकाळपासून त्या क्षणाची वाट बघत होते. मोरे साहेबांचा वाढदिवस आहे. आम्ही गणपती सर्व दर्शन करून आलो. नंतर विचार केला की 10:30 वाजता आपण त्यांच्या घरी जायचं, त्यांना शुभेच्छा द्यायचं आणि खरोखर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या पक्षाकडून.
भाऊ.
एक म्हणजे माझ्या उभ्या आयुष्यामध्ये एका ऐतिहासिक असा क्षण आहे की एका चांगल्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी अशा दिवशी उपस्थित राहत आहे की जी व्यक्ती नेहमी वाढदिवसानिमित्ताने परिवाराला घेऊन बाहेर जायची आणि आज हा एक वेगळा परिवार जो वर्षानुवर्षे त्यांनी जपला, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या भोसलेताई या ठिकाणी उपस्थित आहेत, जे एकनाथ शिंदे पक्षामध्ये फार आघाडीवरती काम करतात. आमच्या या ठिकाणी
संजय
संजयभाई आहेत, एक डॅशिंग समाजसेवक आहे, मोठे लीडर आहेत. असे सर्वजण जे या ठिकाणी उपस्थित आहेत हे आमचे बाळासाहेब एकनाथ शिंदे पक्षाचे कार्यालयीन प्रमुख आहेत, आमचे दादा. अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही उमेश भाऊ यांना मनापासून शुभेच्छा देतो आहे आणि आम्ही भगवंताकडे प्रार्थना करतो, स्वामीजींकडे प्रार्थना करतो. हल्ली एक पाहतोय महाराष्ट्रामध्ये फिरत असताना की स्वामींचे भक्त खूप वाढत आहेत आणि भक्त तिथे वाढतात म्हणजे श्रद्धा, फक्त श्रद्धापोटी भक्त वाढत नाही. भक्तांना ज्यावेळेस साक्षात्कार होतो त्या साक्षात्काराची अनुभूती घेऊन भक्तजन वाढत राहतात, संख्या वाढत राहते. तर अशा त्या स्वामींचे भक्त आमचे उमेशदादा आहेत, आमचे ताई वगैरे सर्व त्या स्वामीचे भक्त आहेत. आणि अशा एका चांगल्या भक्ताला ज्याचा मन, ज्याचा भाव समाजाप्रती त्यांनी अर्पित केलेली वेळ अर्पण करण्याची तयारी आणि हे सर्व करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये जशी त्यांची धम्मपत्नी त्यांना साथ देत होती, त्याच पद्धतीने आमची माई माऊली, त्यांचं नाव आहे
वर्षा मीना मोरे ओळखतात.
मीना मोरे म्हणून त्यांना ओळखल्या जाते. तर त्या मीनाताई देखील सावित्रीबाई फुलेसारख्या त्या महात्मा फुलेंच्या पाठीमागे आमच्या ठामपणे उभे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की उमेशजी एवढं काम करू शकतात. मला ताईला पण विनंती करायची आहे, असेच उमेश भाऊच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा आणि उमेश भाऊच्या हाताने खूप काम व्हावं अशी सर्वांच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी संविधान जागर समिती आणि भीमशक्ती शिवशक्तीचा एक फाउंडर मेंबर या नात्याने मी उमेश भाऊंना शुभेच्छा देत असताना तुमच्या सर्वांच्या समोर एक अभिवचन देतो की उमेशजी जेव्हा जेव्हा आवाज देतील तेव्हा तेव्हा ठामपणे त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू. एवढंच तुम्हाला आजच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आता केकची मजा घ्यावी.
एकच एकच भाऊ यांना बोलू दे ना.
सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र.
आज उमेश दादांचा वाढदिवस आहे. आमच्या शिवसेनेचे उपविभाग प्रमुख. ही ओळखच्या अगोदरची त्यांची अशी ओळख आहे की ते खूप स्पष्ट वक्ते आणि कणखर नेतृत्व देणारे एक व्यक्ती आहेत. छान पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि एक प्रपंच प्रमुख कशा पद्धतीने असावा अशा पद्धतीने ते त्यांच्या घरातही वावरतात आणि तेच संस्कार त्यांच्या पक्षातही वावरताना दिसतात. राजकीय व्यक्ती म्हणाला की त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा बदलतो, परंतु आज उमेशदादांबरोबर शिवसेनेमध्ये त्यांच्याबरोबर कार्य करत असताना एक लक्षात आलेलं आहे की मोरे भाऊ हे खूप चांगले व्यक्ती आहेत, हाकेला साथ देणारे आहेत, इमानदार आहेत, त्यांच्या विचारांमध्ये कुठलीही भेसळ नाही आहे आणि राजकारण्यांना न शोभणारी एक गोष्ट म्हणजे ते खोटं बोलत नाहीत. आणि त्या एका गोष्टीसाठी आज इथे जे जमलेले सगळे आहेत ते त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याकरता आहेत. उमेशदादा, तुम्हाला दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य आणि भरभराटी सुखाचं आणि समाधानाचं आयुष्य भेटो हीच स्वामींचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राजा मामा बोला.
अजय बाबू बोला.
आज आपल्या सगळ्यांचे परमस्नेही, फार कमी वयात राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक या सगळ्या थरातील विचारांचा एक गाढा अभ्यास असलेले व्यक्तिमत्व. वास्तविक पाहता आजचा वाढदिवस असा आहे की हा राजकारणापलीकडचा वाढदिवस आहे. आम्ही सगळे राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहोत, परंतु उमेशजीकडं आकर्षित होण्यामागचा हेतू एवढाच, राजकारण एका विशिष्ट वेळेपुरतं, परंतु इतर वेळेस त्यांनी नेहमीच समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. जे भरकटलेले आहेत त्यांना मार्ग दाखवण्याचं काम केलेलं आहे. जे अस्वस्थ आहेत त्यांना स्वस्थ करण्यासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. कारण मी ज्या ज्यावेळेस त्यांच्याबरोबर चर्चा केली, आमची चर्चा नेहमी राजकारणाच्या पलीकडची झालेली आहे आणि सदैव त्यांच्या मुखातून त्यांच्या गुरूंचं नाव आणि कोणाला तरी घडवायचं, कोणाला तरी बनवायचं आणि कोणाला तरी प्रस्थापित करायचं, आणि एक संकल्प घेऊन निघालेलं व्यक्तिमत्व आहे. आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या राजकीय आणि सामाजिक प्रवाहामध्ये सुद्धा त्यांच्या पत्नीसह बऱ्याच लोकांना घडवण्यासाठी योगदान दिले आणि भगवंत सुद्धा अशाच व्यक्तींना पाठबळ देतो की ते घेतलेलं अंगावरचं ओझं सक्षमरित्या पैलतीरावर नेऊन त्यांना यशस्वी शिखरावर बसवण्याची त्यांची क्षमता असते. त्याच पद्धतीने बघा, भगवंतांनी त्यांना आध्यात्मिक सुद्धा इतकं चांगलं पाठबळ दिलेलं आहे त्यांच्या गुरूंच्या कृपादृष्टीने. तुम्ही स्वामींचरणी हीच प्रार्थना करेन की उमेशजी, तुमचा वाढदिवस आम्ही असो नसो, कोणी येऊ नसो, कायमस्वरूपी असाच वाढदिवस साजरा होणार, कारण तुम्ही फार समाधानी आहात. आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना भावनिक झाला होता. माणूस भावनिक कधी होतो की आजच्या दिवसाचं औचित्य साधून आलेला समाज, त्यांनी दिलेलं प्रेम, कुठेतरी त्यांना वाटतं की नाही, मी जीवनामध्ये बरंच काही कमवले. आणि तुमची तुमच्या परिवाराबद्दल असलेली आस्था. मी उपस्थितांना सांगेल, आजच्या दिवसात एकच शिकायचे, आपल्याला पण जीवन जगायचं असेल तर थोडंसं इकडनं आदर्श घ्यावा, बाकीचं राजकारण समाजकारण आयुष्यभर करायचे. असो, उपस्थित सर्व पक्षीय, कुटुंबातील सर्व सदस्य आणि मान्यवर यांच्या वतीने पुन्हा उमेशजींना उदंड निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा कामना पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
आज गणपती उरकून गेला.
हो ना, चला ताई, येऊ.
आजो बसा.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.